स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीनं बांधण्यात येणाऱ्या श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी शुभारंभ महिला आणि बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रारंभी कार्याध्यक्ष बाबूराव डाकरे यांनी नामदार आदिती तटकरे यांचा श्रीकृष्णाची मूर्ती देऊन सत्कार केला, तर आमदार राहुल आवाडे यांचा उपकार्याध्यक्ष मोहन दाभोळकर यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसंच महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजित बिरवटकर यांचा सत्कार खजिनदार मारुती टाकाळे यांनी केला. दरम्यान यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली, त्यामुळे राज्यात भाजपची सत्ता आली आणि याचं सर्व श्रेय हे महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना जातं. तसंच आदितीताई यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याचं त्यांनी कौतुक केलं. त्याचबरोबर समाजाच्या नावावर असलेल्या जागेसाठी आणि बांधण्यात येणाऱ्या भवनासाठी शासनाकडून भरघोस निधी आणून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. दरम्यान यावेळी आवाडे यांनी या भवनासाठी एक लाख अकरा हजार रुपयांची वैयक्तिक देणगी दिली. तर महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजित बिरवटकर यांनी हे ट्रस्ट महाराष्ट्रात सुमारे पंचवीस शाखांमध्ये कार्यरत असून आपल्या समाजातल्या एका भगिनीकडं महिला आणि बालविकास खातं असल्याचा अभिमान संपूर्ण समाजाला आहे, असे गौरवोद्गार काढले. त्याचबरोबर तांडावस्ती योजनेतून समाजाला अनुदान मिळावं आणि श्रीकृष्ण आर्थिक विकास मंडळाची स्थापना करून पन्नास कोटींचा भरघोस निधी देण्याचं काम सुनील तटकरे यांनी केल्यामुळं त्यांचे आभार मानले. गवळी समाज हा संख्येनं जरी कमी असला तरी सर्वात जास्त शाखा आणि स्वतःच्या इमारती असलेला समाज असून समाजानं केलेल्या सन्मानानं मला अभिमान वाटत आहे, असं यावेळी नामदार आदिती तटकरे यांनी प्रतिपादन केलं. तसंच या भवनाचं काम पूर्णत्वाला नेण्याची माझी नैतिक जबाबदारी असून आज पायाभरणी केली आहे. पायाभरणीच्या दिवशी जवळजवळ चाळीस लाखांची देणगी यासाठी जमा झाली असून शासनाकडून लागेल ती मदत आणि निधी मिळवून लवकरच याचं उद्घाटन देखील जोरदार करण्याचं आश्वासन तटकरे यांनी दिलं.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शहर कार्याध्यक्ष बाबूराव डाकरे यांनी केलं. यावेळी समाजासाठी बांधण्यात येणाऱ्या भवनात भविष्यात विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि महिलांना विविध गृहोद्योग प्रशिक्षण देण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. तर आभार अजित लटके यांनी मानले. यावेळी यादव गवळी समाजाचे विविध पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.